माझ्या आयुष्याची तूच खरी ईश्वरी. प्रियेश्वरी, तुझं माझ्या आयुष्यात येणं म्हणजे एका नव्या पर्वाची सुरुवात होती. 17 वर्षांपूर्वी तू माझ्या हातात हात दिलास आणि माझं जगच जणू उजळून निघालं. तुझ्या भक्कम आधारावरच मी आज कणखरपणे उभा आहे, हे मी अगदी प्रांजळपणे कबूल करतो. तू नसतीस तर माझं काय झालं असतं याचा विचारही मला करवत नाही. माझ्या अस्तित्वाचा अर्थच जणू तुझ्या येण्याने परिपूर्ण झाला. तू केवळ माझी जीवनसाथी नाहीयेस, तर माझ्या संपूर्ण कुटुंबाचा भक्कम आधारस्तंभ आहेस. तू माझ्याशी लग्न करण्याचा तो धाडसी निर्णय घेतला नसतास तर आज मी कुठे असतो, कसा असतो याची कल्पनाही मला कळवत नाही. तू आलीस आणि माझ्या मनात घोळणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलंस. तुझ्या येण्याने माझ्या आयुष्यातील सगळ्या वाटा स्पष्ट झाल्या. तू जे काही सहन केलंस ते खरंच एक दिव्य होतं. माझ्यासारख्या व्यक्तीच्या आयुष्यात येणं, माझ्यासोबत जुळवून घेणं हे कदाचित सोपं नव्हतं. पण तू केवळ हे केलंस नाहीस, तर मला पूर्णपणे बदलून टाकलंस. कधीकधी मी गमतीने म्हणतो की मी तुला बदललं, पण ते कदाचित अंशतः खरं असेल. खरी वस्तुस्थिती ही आहे की तुझ्यामुळेच माझ्या पूर्ण कुटुंबाने उत्तुंग भरारी घेतली. जेव्हा माझ्यावर संकटाचे डोंगर कोसळले तेव्हा तूच मला सावरलंस. तुझ्या खंबीर पाठिंब्यामुळेच मी प्रत्येक संकटावर मात करू शकलो. ईशू, तू खरंच खूप महान आहेस. माझ्या आयुष्यातील तूच खरी ईश्वरी आहेस. तुझा परमप्रिय कारभारी.